या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? ए पोरी, मग या बापाला तुम्ही लाचार करणार आहेत का पोरी? या बापांच्या सोबत दोन आमचे बाप आहेत, बाप पाठीमागा, छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज. ए पोरीनो, ए तुम्हाला आवडेल त्या बापांना मान खाली घातलेली? तू फक्त शिकून मोठी व्हा, राजकुमार राजकुमार उभी करण्याची ताकद या वाघामध्ये आहे वाघ. आणि म्हणून या वयामध्ये फक्त शिकायचा पोरी, मोठं हो, आणि ज्या वेळेला तुझ्या पंखामध्ये ताकद येईल त्यावेळेला निर्णय घ्यायला तू आहे सक्षम आहेस पोरी. सगळ्या पोरीने आपला हात वरती करायचा आहे. उजवा चाल, उजवा हात वरती कर, कर उजवा हात वरती सगळ्या पोरीनं. ठेव डोक्यावरती, डोक्यावरती ठेव, डोक्यावरती ठेव. आणि एका मिनिटासाठी हे जेव्हा 1.5 वर्षाची होतीस त्या बापाला मिठी मारत होतीस, तो बाप डोळ्यासमोर आण, आण पोरी, डोळ्यासमोर आण. आला का तो बाप? आणि आता सांग तुझ्या बापाला, पप्पा हे माझं वय शिकण्याचं आहे पप्पा, मी फक्त शिकणार पप्पा. हे माझं वय स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं आहे पप्पा, मी पायावर उभे राहणार पप्पा. मी कुठल्याही आमिषाला बळी पडणार नाही पप्पा. मी कुठल्याही प्रेमाच्या खोट्या प्रेमाच्या मागे जाणार नाही पप्पा. मी शिकून.